अध्याय 11वा. शारदेची कथा. शिवाचे पूजन करताना रुद्राक्षाचे खास वैशिष्ट्य आहे. 1000 रुद्राक्ष जो आपल्या अंगावर धारण करतो तो शिवरूप होतो. त्याच्या दर्शनानेही अनेक लोक तरून जातात. हातामध्ये नेहमी 16-16 रुद्राक्ष बांधावेत. जटेमध्येही एक रुद्राक्ष ठेवावा व त्यावरून स्नान करावे. त्यामुळे त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य लागते. गळ्यात 32 रुद्राक्ष बांधावेत. जटेभोवती 24 रुद्राक्ष बांधावेत. 6-6 रुद्राक्ष कानात बांधावेत. 108 रुद्राक्षांची माळ सदैव आपल्या गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षाची नित्याने पूजा करावी. पंचमुखी, षडमुखी, अष्टमुखी आणि 14मुखी रुद्राक्षाची पूजा केली की लक्ष्मीची प्राप्ती होते. रुद्राक्ष मण्यांच्या माळेने नित्याने जप केला तर प्रत्येक मंत्र यशस्वी होत असतो. अशा प्रकारे शंकराच्या आवडत्या रुद्राक्षाचा महिमा अतिशय महान आहे. सुंदर दिसणारी, मधुर बोलणारी आणि पतिव्रता असणारी स्त्री पूर्वजन्मीचे पुण्य असेल तरच एखाद्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभत असते. ज्ञानी व सद्गुणी मुलगा पूर्वजन्मीच्या पुण्याईने प्राप्त होतो. आत्मज्ञानी गुरु पुण्याईने लाभत असतो. विवेकी शिष्य, क्षमाशील पुढारीही मागील जन्माच्या पुण्याईने लाभत असतात. सुसंस्कारित घराण्यात जन्म पुण्याईने लाभत असतो. सुडौल आरोग्य संपदा मागील जन्माच्या पुण्याईने प्राप्त होतो. पुरातन काळी काश्मीर देशामध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. या राजाच्या दरबारात एक बुद्धिमान प्रधान होता. राजा व प्रधान सात्विक वृत्तीचे होते. ते प्रजेच्या कल्याणाच्या योजना सफल करीत असत. दोघांची भगवान शंकरावर नितांत श्रद्धा होती. दोघांनाही शंकराच्या आराधनेने पुत्राची प्राप्ती झाली. राजपुत्राचे नाव होते सुधर्म व प्रधानाच्या पुत्राचे नाव होते तारक. हे दोघेही लहानपणापासून शंकराची आराधना करत असत. त्या दोघांचा लहानपणापासून स्नेह जडला होता. वयाच्या 5व्या वर्षापासून आई, दासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवीत असत. कलात्मक अलंकार घालीत असत. सुवासिक अत्तरे लावत असत. परंतु हे दोघेही हे अलंकार काढून टाकत असत आणि सर्वांगाला भस्म लावून रुद्राक्षाच्या माळा घालीत असत. हे दोघे एकांतात बसून ओम नमः शिवाय चा जप करत असत. आपल्या मुलांचे हे वागणे पाहून राजा व प्रधानाला आश्चर्य वाटत असे. ती मुले आपले अलंकार गरिबांना दान करून टाकत असत. राजाने या मुलांना शिक्षा करून पाहिले, थोडा मारही दिला. दोघांना एकमेकांपासून दूर ठेवण्यात आले. परंतु याचा काहीच परिणाम मुलांवर झाला नाही. त्यांनी शिवाचे स्मरण सातत्याने सुरू ठेवले.
या परिस्थितीमुळे राजा व प्रधान काळजी करू लागले. एके दिवशी पराशर ऋषी काश्मीरला आले. ते त्रिकालज्ञानी होते. ते श्रेष्ठ ज्येष्ठ वशिष्ठ ऋषींचे नातू होते. यज्ञाच्या वेळी राक्षस त्रास देत असत. त्यामुळे पराशर ऋषींनी राक्षसांचा नाश केला होता. विश्वामित्रांनी ब्रह्मदेवावर राग धरून प्रतिसृष्टी निर्माण केली होती. पराशर ऋषींनी त्या शूर प्रतिस्पर्ध्यांना जर्जर करून नष्ट केले होते. असे हे महापराक्रमी श्रेष्ठ ऋषी भद्रसेनाच्या राज्यात आले होते. पराशर ऋषींचा नातू शुभयोगींद्र भद्रसेन राजाचा कुलगुरू होता. ऋषींच्या आगमनाची बातमी कळताच राजा प्रधानाने त्यांची यथासांग पूजा करून त्यांना वस्त्रालंकार देऊन त्यांचा मान सन्मान केला आणि राजवाड्यात आणले. राजाने पराशर ऋषींना मनोभावे वंदन केले आणि सांगितले, आम्ही आमचे दोन्ही पुत्र वयाने खूप लहान आहेत, परंतु वैराग्य संपन्न आहेत. त्यांना अलंकार आवडत नाहीत. अलंकार घातले तर ते ते काढून रुद्राक्षाच्या माळा धारण करतात. अंगाला सदैव भस्म लावतात. एकांतात बसून नेहमी शिवाचे चिंतन करतात. त्यामुळे ते पुढे राज्य कसे करणार याची आम्हाला चिंता लागून राहिली आहे. एवढ्यात ती दोन्ही मुले पराशर ऋषींच्या पुढे उपस्थित झाली. पराशर ऋषींनी त्या दोन्ही बालकांना पाहिले आणि ते म्हणाले राजाला की दोघेही विरक्त आणि शिवभक्त आहेत आणि ते का आहेत हे मी तुम्हाला सांगतो. पूर्वी काश्मीर देशामध्ये नंदीग्राम नावाचं गाव होतं. या महानगरात महानंदा नावाची एक वारांगणा होती. ती अतिशय सौंदर्य संपन्न होती. मदनाला लाजवणारे तिचे सौंदर्य होते. तिची आई व तिचे बंधू तिच्याजवळ राहत होते. तिच्या दारात हत्ती झुलत होते. तिच्या गायनाचा अभ्यास असून तिने नृत्यकलाही प्राप्त करून घेतली होती. महानंदा वारांगणा असूनही अतिशय पतिव्रता होती. पुरुषाला दिलेला शब्द ती पाळत असे. ती मनोभावे भगवान शंकराची पूजा अर्चा करत असे. ती दानधर्म करत असे. सोमवार, प्रदोष, शिवरात्र ही व्रते ती नियमाने पालन करत असे. घरी अन्नछत्र चालवत असे. ती 1 लाख बिल्वपत्रांनी शंकराची पूजा करत असे. श्रावण मासात लिंगे करून घेत होती. एक कोंबडा आणि एक माकड महानंदेने आपल्या घरी पाळले होते. त्यांच्या गळ्यात देखील तिने रुद्राक्षाच्या माळा घातल्या होत्या आणि ती त्यांना नृत्याचे शिक्षण देत होती. तिने एक अतिशय सुंदर अशा शिवमंदिराची स्थापना केली होती.
त्यावेळी तेथे ब्राह्मण पुराण सांगत त्यावेळी ते दोघेजण लक्ष देऊन ऐकत असत. महानंदा त्या दोघांनाही भस्म लावत असे. एके दिवशी तिची परीक्षा घेण्यासाठी साक्षात शंकर नंदीग्रामला आले. सौदागराचा वेश करून ते महानंदेच्या घरी आले. सौदागराचे वैभव पाहून महानंदेने त्याला आतमध्ये आणून बसविले. सौदागराच्या हातात एक रत्न कंकण होते. ते चमचम चमकत होते. महानंदेला ते कंकण अतिशय आवडले. ते कंकण ती पाहतच बसली. शंकरांनी आपल्या हातातील कंकण काढून ते महानंदेच्या हाती दिले. महानंदा सौदागराला म्हणाली, मला आपण अनमोल असे रत्न कंकण दिले. मीही 32 लक्षणांनी युक्त अशी पद्मिनी आहे. मी 3 दिवसांसाठी तुमचा स्वीकार केला आहे. 3 दिवसासाठी माझ्या मनात अन्य कोणाचाही विचार येणार नाही. मी पूर्णपणे पातिव्रत्य सांभाळील. सौदागराने महानंदेचे बोलणे ऐकून घेतले आणि त्याने आपल्या जवळचे दिव्य तेजस्वी शिवलिंग काढले आणि समोर ठेवले. ते दिव्य शिवलिंग पाहताच जय जय चंद्रमौळी असा जय जयकार करत महानंदा भजनात रंगून गेली. सौदागराने ते लिंग महानंदेला सांभाळावयास दिले आणि सांगितले, हे महानंदा, हे दिव्य शिवलिंग म्हणजे माझा प्राण आहे. तेव्हा तू प्राणपणाने हे लिंग सांभाळले पाहिजेस. कोणत्याही कारणाने हे लिंग जर भंगले तर मी ताबडतोब अग्निप्रवेश करीन. महानंदेने अत्यंत प्रेमाने ते शिवलिंग आपल्या नृत्यशाळेत आणून ठेवले. महानंदा म्हणाली, मी या लिंगाचे अत्यंत काळजीपूर्वक रक्षण करेन. माझ्या नृत्यशाळेत कुक्कुट व मर्कट हे सुद्धा आहेत. ते सुद्धा शिवलिंगाचे संरक्षण करतील. सौदागराने म्हणजे शंकरांनी महानंदेची परीक्षा घेण्यासाठी नृत्यशाळेला आग लावली. आग आग म्हणून सर्वत्र आरडाओरडा सुरू झाला. सगळीकडे धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत धावत नृत्यशाळेजवळ आले. ते ओरडू लागले. सौदागराने महानंदेला जागे केले. कुठेतरी आग लागली आहे म्हणून सांगितले. महानंदा घाबरून उठली. तिने आपल्या घरातूनच अग्नीच्या ज्वाळा प्रकट होताना पाहिल्या. नृत्यशाळेला आग लागल्याचे तिला कळले. ती धावत पळत नृत्यशाळेत आली. तिने कोंबडा व माकड यांना सोडून दिले. ते दोन्ही रानामध्ये पळून गेले. थोड्या वेळातच ती नृत्यशाळा पूर्णपणे जळून भस्म झाली. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदे, माझे दिव्यलिंग सुरक्षित आहे ना? तू कोठे ठेवले आहेस? त्याचा व्यवस्थित सांभाळ कर. त्याला कोणत्याही प्रकारे धक्का लागता कामा नये. आता महानंदा अतिशय घाबरली. दिव्यलिंग तर नृत्यशाळेत ठेवले होते हे तिला आठवले. ती मोठ्या मोठ्याने शोक करू लागली. सौदागर म्हणाले, तू शोक का करतेस? आत्मलिंग तर व्यवस्थित आहे ना? महानंदा म्हणाली, मी ते नृत्यशाळेत ठेवले होते.
ती नृत्यशाळा जळून भस्म झाली. सौदागर म्हणाले, आता मी माझे प्राण देणार. सौदागर गावाच्या बाहेर आले. त्यांनी चिता पेटविली. ओम नमः शिवायचा जप केला. अग्नीला 3 प्रदक्षिणा घातल्या व चितेमध्ये उडी घेतली. नृत्यशाळेमध्ये शिवलिंग भस्म झाल्यामुळे महानंदा अतिशय दुःखी झाली होती. आता सौदागराने चितेत उडी मारलेली पाहून ती आणखीच दुःखी झाली. तिने विचार केला, 3 दिवसांसाठी आपण सौदागराला पती मानले आहे. पतीच्या निधनानंतर आपल्याला राहण्याचा काहीच अधिकार नाही. आपणही सती जावे असे तिला वाटले. तिने आपली सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान करून टाकली. अश्वशाळा, हत्तीशाळा ह्या सर्वांचे दान केले. मंगल स्नान केले व सर्वांगाला भस्म लावले. गळ्यात, हातात रुद्राक्षांच्या माळा घातल्या. शंकराच्या नावाचा जय जयकार करत तिने अग्नीमध्ये उडी टाकली. अचानक एक आश्चर्य घडले. तिथे शंकर प्रकट झाले. हातात त्रिशूल घेतलेले, सर्वांगाला भस्माचे लेपन केलेले, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावर पांघरून घेतलेले, शरीरावर साप खेळविणारे, मस्तकी चंद्राची कोर धारण करणारे, कपाळावर तिसरा डोळा असणारे, 10 भुजा फैलावत महानंदीला शंकरांनी वरचेवर झेलून महानंदीला म्हणाले, सौदागराच्या रूपाने मी तुझी परीक्षा घेतली. तुझे पातिव्रत्य पाहून मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. आता तुला हवे ते मागून घे. तेव्हा महानंदा म्हणाली, या नंदीग्राम नगराचा आपण उद्धार करावा व आपल्या चरणकमलांजवळ मला कायमचे स्थान द्यावे. शंकरांनी तथास्तु म्हणून वर दिला. शिवगणासह एक विमान आले. सर्वांबरोबर महानंदा विमानात बसली. महानंदेमुळे सर्वांना शिवाची प्राप्ती झाली. महानंदेला दिव्य स्थान प्राप्त झाले. महानंदेची कथा ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवरा, आपण मला महानंदेची रसाळ कथा सांगितली, परंतु आमच्या मुलांच्या वागण्याबद्दल काहीच सांगितले नाही. तेव्हा पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, तुझे दोन्ही पुत्र मागील जन्मीचे कुकुट व मर्कट आहेत. त्यांच्या हातूनही शिवपूजन घडले आहे. त्यामुळे राजपुत्र व प्रधानपुत्र असा त्यांना जन्म लाभला आहे. ते पुढील अनेक वर्ष राज्य करतील. उत्तम तऱ्हेने प्रजेचे पालन करतील. प्रजेला शिवभजनाला लावतील. हे ऐकल्यानंतर राजा व प्रधान दोघांनी पराशर ऋषींना साष्टांग दंडवत घातला आणि विचारले, आपण या मुलांचा भविष्यकाळ सांगा. त्यांना किती आयुष्य आहे हे सांगा. आमचे एकुलते एक पुत्र असणार. आमचा जीव त्यांच्यामध्ये गुंतलेला आहे.
पराशर ऋषी म्हणाले, राजा, तुझ्या मुलाला आता 12 वर्षे पूर्ण झाली. आजपासून 7व्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल. हे वचन ऐकून राजा बेशुद्ध पडला. सर्वजण शोक करू लागले. राणी आक्रोश करू लागली. पराशर ऋषींनी राजाला सावध केले. राजाने विचारले, यावर काही उपाय आहे का? सांगा. आपण उपाय सांगितला तर मी ताबडतोब करीन. पराशर ऋषी म्हणाले, हे राजा, तू स्वतः जर धीर सोडला तर प्रजेने काय करावे? तरी धीर सोडू नको. ही पंचमहाभूते ज्यावेळी नव्हती, ज्यावेळी चंद्र सूर्य नव्हते, माया नव्हती, त्यावेळी सर्व ब्रह्मांड शिवाने व्यापले होते. त्यांच्या हुंकारातून अहम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली. हा जो ध्वनी आहे तीच माया होय. त्याने आपल्या सत्वांशाने विष्णू, रजांशाने ब्रह्मदेव आणि तमांशाने रुद्र निर्माण केला. नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करण्यास सांगितले. सृष्टीच्या उत्पत्तीसाठी शंकरांनी ब्रह्मदेवाला 4 वेदांचा उपदेश केला. चारी वेदांताचे सार म्हणजे रुद्राध्याय आहे. हा रुद्राध्याय जो कोणी भक्तीने वाचतात किंवा श्रवण करतात त्यांचे दर्शन घेतल्याने इतर देवांचाही उद्धार होतो. ब्रह्मदेवाने हा रुद्र आपल्या 7 पुत्रांना सांगितला. तेथून तपस्वी आणि ज्ञानी अशा ऋषींच्या मुखातून अध्याय पृथ्वीवर आला. जो ह्या अध्यायाचे मनापासून पारायण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थे पावन होतात. स्वर्गातल्या देवताही अशा व्यक्तींचे दर्शन घेण्यासाठी आतुर झालेले असतात. असा हा रुद्राचा महिमा श्रेष्ठ आहे. शुद्ध मनाने परमार्थ करावा. आपल्या मनात नास्तिकता आणि शंका निर्माण झाली की परमार्थाची प्राप्ती होत नाही. मानवाच्या मनातील मत्सर वाढले, त्यामुळे लोक देवाचा, मानवाचा द्वेष करू लागतात. शिव मोठा की विष्णू याबद्दल संघर्ष होऊ लागतो. हे राजा, तू आता नियमितपणाने रुद्राध्यायाची पारायणे कर. शिवाच्या पिंडीवर सतत अभिषेकाची धार धर, म्हणजे आलेले संकट टळून जाईल. दिव्य वृक्षाची पाने आणून त्याच्या आधारे घरातील पाणी पवित्र मंत्र म्हणून त्या पाण्याने तुझ्या पुत्राला स्नान घाल. रोज रुद्राध्यायाची 10,000 आवर्तने करत राहा, म्हणजे तुझे संकट नाहीसे होऊन जाईल. भद्रसेन राजाने पराशर ऋषींना मनोभावे नमस्कार केला. तो म्हणाला, काळ, मृत्यू, भय आणि शोक यांपासून रक्षण करून घेणे फार कठीण काम आहे. परंतु गुरुदेव, तुमच्या कृपेने हे काम पूर्ण झाले. तुम्ही संकट निवारणाचे मार्ग सांगितले.
आता मी आपल्या नियमांचे पालन करतो. आपण मुख्य आचार्य म्हणून काम पाहावे. आपल्याबरोबर इतर ऋषीमुनी आहेतच. राजा भद्रसेनने 1000 ब्राह्मणांना आमंत्रित केले. हे सर्व ब्राह्मण शिव उपासक होते. त्यांचे आचरण शुद्ध होते. त्यांनी 1000 घटांची स्थापना केली. पवित्र जल त्यात भरून ठेवले. आंब्याच्या झाडांची पाने आणून त्यात घातली. त्यानंतर रुद्रघोष सुरू झाला. रात्रंदिवस शिवनामाचा जयघोष सुरू झाला. अशा तऱ्हेने 7 दिवस पूर्ण झाले. सातव्या दिवशी यम सुधर्माचे प्राण नेण्यासाठी राजाच्या घरी आला. सुधर्म बेशुद्ध पडला. त्यानंतर घरातील पाणी त्या मुलाच्या अंगावर शिंपडण्यात आले आणि हळूहळू तो शुद्धीवर येऊ लागला. सुधर्माने डोळे उघडून पाहिले. राजाने सुधर्माला विचारले की काय घडले म्हणून विचारले. सुधर्म राजाला म्हणाला, एक भयंकर असा पुरुष माझ्या जवळ आला. त्याच्या डोळ्यातून जणू काही अग्नी प्रगट होत होता. कपाळावरती शेंदूर फासला होता. तो अक्राळ विक्राळ पुरुष माझ्या जवळ आला आणि त्याने माझ्या दंडाला धरले. मला घेऊन तो जाऊ लागला. त्याच वेळी 4 तेजस्वी पुरुष तेथे आले. त्यांच्या अंगावर व्याघ्रांबर होते. हातात शस्त्रे होती. त्यांनी मला भयानक पुरुषाच्या हातातून सोडवले. त्यामुळे मी पुन्हा जिवंत झालो. शंकराच्या रुद्रमहिम्याचा प्रताप सर्वांनी समक्ष पाहिला. राजानेही शंकराचा जय जयकार केला. सर्व उपाध्यायांना लोटांगण घातले. स्वर्गातून देवांनीही पुष्पवृष्टी केली. सर्वांना आनंदी आनंद झाला. यानंतर भद्रसेनाने मोठा यज्ञ केला. मोठ्या प्रमाणात दानधर्म केला. सर्वांना उत्तम तऱ्हेचे भोजन दिले. सर्व याचकांना तृप्त केले. अशा या मंगलसमयी देवर्षी नारद तेथे प्रगटले. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारदांना मनोभावे वंदन केले. नारद मुनींची षोडशोपचारे पूजा केली. नारद मुनी सांगू लागले, हे राजा, रुद्राच्या अनुष्ठानाने तुझ्या पुत्राचे मरण चुकले. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शंकरांनी वीरभद्राला पाठविले होते. आता त्या मुलाला भरपूर आयुष्य लाभणार. अशा प्रकारे 100 रुद्र केले की माणूस शतायुषी होतो. रुद्राचा महिमा वाचला की माणूस शिवरूप होऊन जातो. तो जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटून जातो. एवढे सांगून नारद मुनी निघून गेले. भद्रसेन राजाने सर्व गुरूंना दानधर्म करून अत्यंत आदराने त्यांचा निरोप घेतला. अशा प्रकारचे मंगलमय आख्यान जे कोणी वाचतील त्यांना दीर्घायुष्य लाभेल, सद्गुणी संतती लाभेल, महापापे नष्ट होऊन जातील, संकटे दूर होतील. कलियुगामध्ये शिवनामाचा महिमा अगाध आहे.
पुढे सुधर्म मोठा झाला. भद्रसेन राजाने आपले राज्य त्याच्या स्वाधीन केले. तारकाला राज्याचे प्रधानपद दिले. राजा आणि प्रधान वानप्रस्थाश्रमाचा स्वीकार करून तप करण्यासाठी वनामध्ये निघून गेले. शिवशंकराच्या उपासनेने ते शिवस्वरूपात विलीन झाले. हा 11वा अध्याय म्हणजे जणू काही 11 रुद्रच आहेत. परमश्रद्धेने या अध्यायाचे श्रवण केले की 11 रुद्र प्रसन्न होतात व आपल्या इच्छा पूर्ण होतात. मृत्युंजय मंत्राचा जप आणि रुद्राचे अनुष्ठान जे करतात त्यांना कोणत्याही प्रकारची बाधा होत नाही. रोज शिवलीलामृत वाचणे शक्य नसेल तर रुद्राचा एक तरी अध्याय रोज वाचावा. या रुद्राध्यायाचे पारायण केल्याने रोज रुद्र केल्याचे पुण्य मिळते. त्याच्या घरी नेहमी सौख्य, आनंद, शांती लाभेल.